आम्हालाही बरेच फोन यायला लागलेत शेतकऱ्यांचे, ज्यांचा ज्यांचा ऊस इथे यार्डामध्ये आहे तो सगळा सुकून चाललेला आहे तो, बरोबर आहे. तर त्यांनाही आता जास्त त्रास होऊ नये. काही इथे ऊस काही आहे, काही ऊस अजून शेतामध्ये, काही ऊस अजून तुटून पडलेला आहे, तो पण अजून तिथे सुका लागलेला आहे. आज तुम्ही सगळ्यांचाच विचार करा. आणि ठीक आहे, आता म्हणजे तात्यांनी पण सांगितलेलं आहे, भैयासाहेबांनी पण सांगितलेलं आहे की आपली एफ आर पी आपली तशी बघायला गेली तर फक्त साडेबावीसशे आहे, पण आपण मग त्याच्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये आता आपण यांनी सांगितल्याप्रमाणे आपण पंचवीसशे पर्यंत हे होतो. आता आपण सत्तावीसशे पर्यंत मी आता आलो होतो, पण आता तुम्ही सगळेजण म्हणताय म्हणून आपण आता तोही एक एक्सेप्ट केलेला आहे की आपण आता अठ्ठावीसशे देऊन आपण आता हा विषय संपवावा आणि आपण आता कारखाना आपण आता चालू करू आपण आता. आणि हे जे बाकीच्यांचं जे होणार नुकसान आहे ते हे आता संपून जावं आपण हे आता हे आता हे आता पुढचं पुढे पुढचं पुढे बघू आपण, म्हणजे पुढचं पुढे बघू आपण.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.